नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. आपण देशभक्तीच्या गोष्टी नेहमीच करतो आणि मग काही शहाणे लोक सोशल मीडियावर आपण देशभक्त आहोत तर लढायला का जात नाहीत असंही म्हणत असतात. म्हणजे तुम्ही इथे बसण्यापेक्षा लढायला तिकडे जा, लढायला गेलं तर जास्त बरं होईल. मंडळी, सगळ्याच पातळ्यांवर सगळ्यांनीच काम करायला हवं असं नाही, सगळ्यांनी वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करायला हवं असं मला वाटतं. म्हणून मी ज्या पातळीवर काम करू शकतो, मी ज्या मुद्द्यांवर काम करू शकतो त्या मुद्द्यांवर काम करायचं ठरवलंय आणि तेच आपल्यासमोर मांडायला आलो आहे. मंडळी, Analyser पाच वर्षापूर्वी अनालायझरची सुरुवात झाली, आता सहावं वर्ष सुरू होईल. बघता बघता Analyser लोकप्रिय चॅनल झालं आणि लोक याला बघू लागले. अनालायझरच्या सोबत आणखी काही चॅनल सुरू झाली होती. आधी आमच्या bhau torsekarांचं चॅनल होतं, त्यानंतर सोबतच आमचे मित्र prabhakar suryavanshi यांचं चॅनल सुरू होतं, त्यासोबत आमचे मित्र अनय जोगळेकरांचं चॅनल सुरू झालं, त्यानंतर अनेक चॅनल सुरू झाली. म्हणजे न्यूज डंका सुरू झालं, आमचे मित्र सचिन पाटील यांनी सुरू केलं, त्यानंतर अधोरेखित सुरू झालं, अशी अनेक नावं आहेत. त्यानंतर मराठी माणूस सुरू झालं, अशी अनेक नावं आहेत ज्यांनी आपापल्या विचारांना मांडायला सुरुवात केली. मी ही नावं यासाठी घेतोय की हे सगळे राष्ट्रीय विचार मांडतात, देश एकसंध राहावा यासाठी प्रयत्न करतात, देशातल्या व्यवस्थेच्या विरोधात लोकांनी बंड करावं यासाठीचे हे प्रयत्न करत नाहीत. तर माझी भूमिका काय आहे हे मांडण्याचा प्रयत्न असतो. राष्ट्राय स्वाहा इदम राष्ट्राय इदम न मम ही भूमिका असते. जे काही मिळतंय आणि जे काही अर्पण करतोय ते राष्ट्राचं आहे, ही आमची भूमिका असते. बस आपल्या समोर काही मतं मांडावीत, काही बोलावं, हा त्या मागचा शुद्ध सरळ साधा हेतू असतो. याच हेतूला गृहीत धरून सुरू केलेलं काम बघता बघता बऱ्यापैकी यशस्वी झालं. मी पुन्हा दावा करतोय, लिब्रांडूंच्या डाव्यांच्या उदारमतवाद्यांच्या चॅनलपेक्षा आमची चॅनल्स अजूनही कमीच चालतात, कारण त्यांचे मिलियन्समध्ये सबस्क्रायबर आहेत. आम्ही अजून लाखाच्या आत अडकलेलो आहोत. म्हणजे बऱ्यापैकी आमच्या चॅनलचे अजून दहा लाखाचा आकडा ओलांडलेला नाहीये. मग मराठी असो की हिंदी असो, हिंदीतले अंजू पंकज असो, ओंकार चौधरी असो की अजून कोणी असो, या सगळ्यांचे आकडे हे मिलियन्समध्ये गेलेले नाहीत. अपवादाने काही चांगली लोक आहेत मिलियन्समध्ये गेलेली गेलेली नाही आहेत, पण लोकाश्रय मिळू लागला, मग आमच्या भूमिका व्यक्त करू लागलो. या सगळ्यांच्या मध्ये जो अर्थकारणाचा भाग आहे ना, तो खूप महत्वाचा आहे.
जगभरामध्ये बघणाऱ्या प्रेक्षकांच्यामुळे आमच्या सगळ्याच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ झाली, म्हणजे बऱ्यापैकी सुदृढ स्थिती आली. सुदृढ म्हणतोय मी कारण खाल्लंय ते खाल्लंय म्हणावं, उगाच काहीच खरं नाही आमचं, कसं चालवायला की आम्ही असं नाही. अरे देने वाला छप्पर फाड़ के दे रहा है तो मुंह फाड़ के बता तो दो कि बहुत कुछ अच्छा चल रहा है हमारा, छान चाललंय आमचं. आणि आता हा विचार येतोय की राष्ट्राच्या कल्याणाचा, राष्ट्राच्या एकतेचा विचार मांडत असताना आपण आपली काय भूमिका घेत आहोत, तर तीच भूमिका मांडायला मी तुमच्या समोर आलोय. मंडळी, व्यक्तिगतरित्या अनालायझरनी हा निर्णय घेतला आहे. युद्धजन्य स्थिती चालू आहे तोवर Analyser आपल्या उत्पन्नाचा खर्च सोडून उरलेला भाग हा भारतीय लष्कराला दान करणार आहे. माफ करा, दान हा शब्द मी चुकीचा वापरला. भारतीय लष्कराला अर्पण करणार आहे. दान करणारा मी कोण? मी कोण आहे का माझा आहे ते म्हणून मी दान करायला जाऊ की लष्कर दाण्या याचकाच्या भूमिकेत आलंय? अजिबात नाही. मी एक नैवेद्य दाखवतोय, अर्पण करतोय आणि सांगतोय इदम राष्ट्राय इदं न मम. त्यामुळं अनालायझरच्या व्हिडिओमधून जे काही उत्पन्न होईल त्यातला खर्चाचा भाग वगळता, हेही स्पष्ट करतो, त्यातला खर्चाचा भाग वगळता उरलेली सगळी रक्कम ही युद्धजन्य स्थिती चालू असेपर्यंत अर्पण करण्यात येईल. पुढे अजून स्पष्ट करतो, म्हणजे कोणाच्या मनात शंका नको. अर्पण करायचा निधी मी संकलित करत नाही आहे, त्यामुळं आव्हान करतोय की द्या, पाठवा, मग मी करेल, पाठवलं तर देईल, नक्की देईल, पण मी आव्हान करत नाही आहे की मला लष्कराला द्यायचं आहे आणि तुम्ही आपण आपण मिळून करू, असं अजिबात नाही आहे. माझ्या रोजच्या रोजीरोटीमधून खाऊन पिऊन जे उरतंय, सॅलरी करून भाडे देऊन खर्च भागवून जे उरतंय ते या राष्ट्रातल्या लोकांनी मला दिलेलं आहे, म्हणून ते अर्पण करणार आहे त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी लढणाऱ्या माणसांच्या भलाईसाठी अर्पण करणार आहे. दोन प्रकारामध्ये हा निधी अर्पण करणार आहे. एक, थेट लष्कराच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, म्हणजे जखमींसाठी, त्यासाठी मला राजेंद्र निंभोरकर जे आहेत लेफ्टनंट जनरल, ते मदत करतायत. लष्कराच्या त्या वेगळ्या योजनेमध्ये कसे द्यायचे त्यासाठी ते मला मदत करणार आहेत. हे तेच राजेंद्र निंभोरकर आहेत लेफ्टनंट जनरल, ज्यांनी सर्जिकल स्ट्राईकमध्ये सहभाग घेतला होता.
जे स्वतः जखमी झाले होते त्या लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंबोरकरांच्या मार्गदर्शनामध्ये लष्करी अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचून आपण तो निधी दर महिन्याला जाऊन अर्पण करणार आहोत. म्हणजे या सैन्य दलाच्या चरणतलावर माझ्या उत्पन्नाचा हा भाग मी नेऊन टाकणार आहे आणि सांगणार आहे की हे आपलं आहे. या देशातल्या लोकांनी देशाभिमानाच्या गोष्टी ऐकून ते मला मिळवून दिलेलं आहे, या लोकांच्या बघण्याचा हा परिणाम आहे, त्यामुळे तो पैसा मी देणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मंडळी, हा पैसा मिळतो तो गुगल ॲडसेन्सकडून. जगभरातल्या America, Australia, Germany, Japan, Saudi Arabia, Kuwait, Oman, म्हणजे मी जिथे जिथे बघितलं जातो तिथलं मी नावं सांगतोय, फ्रान्स, जर्मनी या देशामध्ये बघणाऱ्या लोकांच्याकडून हा उत्पन्नाचा वाटा अधिक आहे, कारण तिथला आर पी एम जास्त असतो. विदेशातल्या लोकांच्या बघण्यामुळे गुगलचा ॲडसेन्सचा पैसा उत्पन्नातून आलेला तो या देशाला अर्पण करताना मला मनस्वी आनंद होणार आहे. त्यामुळं लष्कराकडे जाऊन सुद्धा मी ते देणार आहे आणि तो एक वेगळा व्हिडिओ तुमच्या समोर मी टाकणारच आहे, कारण ह्या या महिन्यात युद्ध सुरू झालं असलं तरीही मागच्या महिन्यापासून आपण त्याला गृहीत धरलंय आणि त्यातली एक रक्कम नेऊन लष्कराला अर्पण करून येतो आहे. नंबर एक. नंबर दोन, माझ्या महाराष्ट्रामध्ये अनेक सैनिक आता जखमी होत आहेत, दोन शहीद झालेत. महाराष्ट्राचं राज्य सरकार शहीदाच्या परिवाराला एक कोटी रुपये रोख, या सरकारने ती रक्कम बदलली आहे. दहा लाखापासून पहिल्यांदा पंचवीस, पुन्हा पन्नास, आता एक कोटी रुपये रक्कम आणि काही जमीन हे सरकार देत असतं. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देतात. या महाराष्ट्रातल्या शहीद झालेल्या जवानांना मदत करण्यासाठी राज्य सरकार तत्पर आहे. ज्या राज्य सरकारला उभं राहण्यासाठी मी माझं तनमन पूर्वक धन म्हणत नाही, मी योगदान दिलं होतं, त्या राज्य सरकारला आता शहीदाचा सन्मान करण्यासाठी, परिवारांचा सन्मान करण्यासाठी जो काही निधी लागेल त्या निधीमधला माझा खारीचा वाटा मी देणार आहे. हा माझा वाटा नाही आहे हे स्पष्ट करतो, कारण अनालायझरचं उत्पन्न हे त्यांच्या प्रेक्षकांच्यामुळं झालेलं आहे, त्यामुळं तेही उत्पन्न मी देणार आहे. आणि एक मागणी आपल्याकडे करणार आहे, पैसा जास्तीत जास्त गेला पाहिजे यासाठी आपण जास्तीत जास्त चॅनल बघितलं पाहिजे, कारण आपण बघाल तितका पैशाचा सोर्स अनालायझरकडे वाढेल आणि तितकी मोठी रक्कम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री फंडात जाईल आणि लष्कराकडे जाईल. खर्च होता जाता ही सगळी रक्कम, खर्च तोच आहे, म्हणजे असं नाही होणार की रक्कम वाढली म्हणून खर्च वाढेल, खर्च नक्की आहे. अनालायझरचा दीड लाख रुपये महिना खर्च आहे, तो बाजूला ठेवून उरलेली सगळी रक्कम जी ह्याच्यामध्ये येते, बँकेमध्ये येते ॲडसेन्सची, ती सगळीच्या सगळी रक्कम दोन भागात विभागून मुख्यमंत्री सहायता निधी लष्करी जवानांना मदत करण्यासाठी देण्यात येणार आहे. बाकी सगळ्या मित्रांनाही मी आव्हान करतोय की आपल्याकडे येणाऱ्या या सगळ्या रकमेला आपण या राष्ट्रासाठी अर्पण करूया. नमस्कार. पण एक विनंती, बघायला विसरू नका. तुम्ही जेवढे व्हिडिओ बघाल तेवढा अनालायझरचं उत्पन्न वाढेल आणि तेवढा तुमचा वाटा तिकडे जाईल. नमस्कार.